अमरावती-परतवाडा मार्गावरील गड्ड्यांमुळे होणाऱ्या भीषण अपघातांची सिटी न्यूज अमरावतीने सातत्याने दखल घेतल्यानंतर अखेर प्रशासन हलले आहे. आता या मार्गावरील गड्डे बुजवण्याचे काम प्रत्यक्षात सुरू झाले असून यामुळे वाहन चालक व प्रवाशांना दिलासा मिळणार आहे. अमरावती-परतवाडा मार्ग हा जिल्ह्यातील एक महत्त्वाचा संपर्क मार्ग असून गेल्या काही महिन्यांपासून रस्त्यावरील मोठमोठे गड्डे वाहन चालकांसाठी जीवघेणे ठरत होते. त्या गड्ड्यांमुळे आतापर्यंत कित्येक अपघात झाले, ज्यात अनेक जण गंभीर जखमी झाले, तर काहींना आपला जीव गमवावा लागला. सिटी न्यूजने ही गंभीर बाब वारंवार प्रकाशझोतात आणत प्रशासनाचे लक्ष वेधले. या बातमीचा परिणाम म्हणून सार्वजनिक बांधकाम विभाग अमरावतीने खड्डे बुजवण्याचे काम हाती घेतले आहे. सध्या रस्त्यावरील सर्वाधिक धोकादायक भागांपासून सुरुवात करण्यात आली असून काम जलद गतीने सुरू आहे. स्थानिक नागरिक आणि वाहन चालकांनी सिटी न्यूजचे आभार मानले. त्यांचे म्हणणे आहे की वेळेवर हे काम झाले नसते तर आणखी बळी गेले असते. आता गुळगुळीत रस्ता तयार झाल्यास वाहतुकीची गती आणि सुरक्षितता दोन्ही वाढली. सिटी न्यूजच्या सततच्या पाठपुराव्यानंतर मिळालेला हा दिलासा नागरिकांच्या सुरक्षेसाठी महत्त्वाचा टप्पा आहे. रस्त्याची गुणवत्ता टिकवून ठेवणे आणि वेळोवेळी दुरुस्ती करणे हे प्रशासनाचे कर्तव्य आहे.